विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक सुंदरसा मनोरंजनात्मक आणि तुमच्यामधील जे बॅलन्सिंग आहे त्या बॅलन्सिंगचा आपण किती सुंदरसा वापर करता. सोबतच ही जी स्पर्धा आहे या स्पर्धेमध्ये आपण मधोमध काय ठेवलेले आहेत? दोन बॉल ठेवलेले आहेत. मोठ्याने सांगा काय ठेवलेले आहेत? आणि तुमच्या हातामध्ये काय आहे? एक बॅरियर्स आहेत, आहे ना? बॅरियर्स आहेत. या खेळामध्ये तुम्हाला काय करायचं आहे? मी जेव्हा तुम्हाला असं म्हणेल की टेक अ पोझिशन, तेव्हा तुम्हाला बसायचं आहे आणि बसल्यानंतर तुमच्या हातावरचा जो बॅरियर आहे तो बॅरियर तुम्हाला कुठे ठेवायचा आहे? डोक्यावर ठेवायचा आहे. पण त्या बॅरियरला हात लावायचा नाही आणि बसून तुम्हाला चालत चालत त्या बॉलपर्यंत पोहोचायचं आहे. परंतु हे तुम्ही बसून चालत असताना समजा तुमच्या हात तुमच्या डोक्यावरील बॅरियर पडला तर मात्र तुम्ही बाद. आणि या स्पर्धेमध्ये अनेक जण तुमचं मूल्यांकन करणार आहेत. तिकडे बरेच विद्यार्थी आहेत आमचे मोठे विद्यार्थी विद्यार्थिनी. आणि इथे यामध्ये जर समजा तुमचा प्रथम क्रमांक आला तर सविताकडे मला वाटते प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे, ड्रॉइंग वही आहे, है ना? आणि दुसऱ्या क्रमांकासाठी सुद्धा एक छोटीवाली डा ड्रॉइंग वही आहे. ठीक आहे, बघूया. फक्त एक लक्षात ठेवा की खूप घाई करू नका. असं म्हटलं जातं हेस्ट is waste. खूप घाई जर केलं तुम्ही तर कदाचित तुमच्या तुम्हाला तुमचं बॅलन्स करता येणार नाही आणि बॅलन्स जर करता आलं नाही तर तुम्ही काय व्हाल? खेळातून बाद व्हाल. मग बाद होऊ नये यासाठी तुम्ही छान खेळायचं आणि व्यवस्थितपणे जिंकण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, सगळेजण तयार? Okay, one two three, take a position. Very good. सगळ्यांचं अंतर सारखं आहे. व्हॉलेंटियर्सना फक्त एक सूचना आहे की ज्यांची ज्यांनी समजा डोक्याला हात लावला त्या बॅरियरला, तर अशा विद्यार्थी जे जो स्पर्धक आहे त्या विद्यार्थीला तुम्ही बाद करायचं. ठीक आहे, मी स्टार्ट म्हटल्यानंतर वन टू थ्री स्टार्ट झालं की आपल्या गेमला सुरुवात होईल. One two three start. Slow. पापा हात धरले तेव्हा आपोआप उठून जा.
सानिया.
आरुषी जागेवरच होती. चारच आहेत का? Very good. Wow, आरामशीर जा, घाई करू नका, घाई करू नका. अरे रे रे, तीनच आहेत, घाई करू नका, काही घाई करायची गरज नाही आहे, घाई करायची मुळीच गरज नाही. आरामशीर, बढिया यावी. गुड गुड बॅलन्स बेटा आरुषी. Very good. दुसरा क्रमांक कोणाचा येते बघूया. ठीक आहे, ते हात लावल्यानंतर पडलाय ना, काही प्रॉब्लेम नाही. फर्स्ट क्रमांक यावी, अभिनंदन. सेकंड, व्हेरी गुड, स्वागत. चला दोघे या. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय गायकवाड सर यांच्याकडून पारितोषिक प्रदान केलं जाईल. प्रथम क्रमांक गायकवाड सर घ्या, घ्या, हरकत नाही. यावी, स्वागत करा. द्वितीय क्रमांक कुमारी आरुषी, इकडे बघ बेटा, स्वागत. व्हेरी गुड, मजा आ गई. ओके.